नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian T V news. Indian T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
भिवंडी लोकसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार तसेच जिजाऊ संघटना महाराष्ट्र अध्यक्ष निलेश सांबरे यांनी केलेल्या समाजकार्यामुळे असंख्य नागरिकांना लाभ झाल्याच्या अनेक घटना आपण ऐकल्या आहेत. असाच एक अनुभव सांबरे यांच्या प्रचार दौऱ्यादरम्यान मुरबाडमध्ये ऐकायला मिळाला. येथील रहिवासी गजानन सुरोशी हे काही वर्षांपूर्वी डोळ्याच्या आजाराने ग्रस्त होते, पण आर्थिक अडचण असल्यामुळे त्यांना डोळ्याचे ऑपरेशन करणे शक्य होत नव्हते. त्यामुळे सुरोशी हे अत्यंत त्रासात जगत होते आणि आपण अंध होऊ असे त्यांना वारंवार वाटत होते. सुदैवाने ते जिजाऊ संघटना आणि निलेश सांबरे यांच्या संपर्कात आले आणि तेथून त्यांच्या नशिबाने कलाटणी घेतली. जिजाऊंचे स्वयंसेवक त्यांना तातडीने झडपोली येथील जिजाऊंच्या श्री भगवान महादेव सांबरे रुग्णालयात घेऊन गेले. येथे त्यांच्या डोळ्यांच्या शस्त्रक्रिया आणि औषधोपचार पूर्णपणे मोफत करण्यात आले. तसेच ते पूर्णपणे बरे होईपर्यंत जिजाऊंच्या स्वयंसेवकांनी त्यांची काळजी घेतली. यामुळे आपल्या डोळ्यांना नवा प्रकाश भेटल्याची भावना गजानन सुरोशी यांनी व्यक्त केली. निलेश सांबरे हे मुरबाडमध्ये प्रचार दौऱ्यासाठी येत आहेत. ही बातमी कळताच गजानन सुरोशी यांना भेटण्यासाठी आवर्जून आले. सांबरे यांना भेटल्यानंतर ते अत्यंत भावूक झालेले दिसले. तसेच सांबरे हे खरोखर एक देवदूत असल्याची भावना त्यांनी बोलून दाखवली. माध्यमांशी बोलताना सुरोशी म्हणाले की, निलेश सांबरे यांनी माझ्या डोळ्यांच्या ऑपरेशनसाठी जे सहकार्य केलं त्यासाठी मी आणि माझा पूर्ण परिवार सांबरे यांचा ऋणी आहे आणि या निवडणुकीत निलेश सांबरे हे भरघोस मतांनी विजयी व्हावे यासाठी मी परमेश्वराकडे प्रार्थना करतो. त्याचप्रमाणे त्यांनी केलेल्या समाजकार्याच्या बळावर त्यांनी समाजातली उंची वाढतच जावो असा मी परमेश्वराकडे आशीर्वाद मागतो. निलेश सांबरे यांच्या समाजसेवेच्या पार्श्वभूमीवर त्यांच्या प्रतिस्पर्ध्यांना ही निवडणूक अवघड जाईल असे चित्र सध्या दिसत आहे. त्यामुळे भिवंडी मतदारसंघातील ही तिरंगी लढत दिवसेंदिवस चुरशीची होत चालली असल्याचे पाहायला मिळत आहे. त्यामुळे मतदार राजा नक्की कोणाच्या गळ्यात विजयाची माळ घालणार हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे.
माझं नाव गजानन अण्णा सुरोशी. आज निलेश सांबरेंच्या या आशीर्वादाने मला दोन्ही डोळ्यांचं नेत्रदानासाठी तीन तीन चार चार दिवस हॉस्पिटलमध्ये नेऊन त्यांनी माझं डोळ्यांच्या ऑपरेशनसाठी फार मेहनतीचं सहकार्य केलंय, त्यामुळे मी त्यांचा ऋणी आहे. तसेच माझं सर्व कुटुंबीय त्यांचं ऋणी राहील आणि त्यांना ह्या इलेक्शनमध्ये भरभरून मतदान करून निवडून आणण्याची मी परमेश्वराकडे प्रार्थना करतो. आणि त्यांनी जे जे केलेलं समाजकार्य, ह्या समाजकार्याच्या जोरावर त्यांची पाठबळ फार मोठी फार मोठी उंचावर जाईल असं मी देवाजवळ परमेश्वरावर आशीर्वाद मागतो आणि त्यांना.
Bureau report, Indian T V news.
या होत्या Indian TV news. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. Nine three to.